सोशल मीडियावर माणूस आणि मुक्या प्राण्यांमधील जिव्हाळा दाखवणारे अनेक व्हिडिओ viral होत असतात. यातील काही हृदयस्पर्शी व्हिडिओ असे असतात जे पाहून आपणही भावूक होतो. या व्हिडिओंमध्ये कुत्रा आणि माणसांशी संबंधित व्हिडिओंचा मोठ्या प्रमाणात समावेश असतो. त्याआधी तुम्ही जर H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. नुकतेच चेन्नईत पुराच्या पाण्यात अडकलेल्या कुत्र्याला एका व्यक्तीने वाचवलं होतं, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात viral झाला होता, जो पाहून नेटकरी माणुसकी अजूनही जिवंत असल्याचं म्हणत आहेत. खरं तर मुक्या प्राण्यांवर तुम्ही एकदा का जीव लावला तर ते तुमची साथ कधीच सोडत नाहीत. याचेच एक उदाहरण समोर आले आहे. सध्या लखनौमधील एक व्हिडिओ सोशल मीडियावर viral होत आहे, ज्यामध्ये एक निराधार मजूर आणि त्याचा विश्वासू कुत्रा पाहून त्यांचा व्हिडिओ शूट करण्याचा मोह चित्रपट निर्माते आणि लेखक विनोद कापरी यांनाही आवरता आला नाही. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मुके प्राणी तुम्हाला तुमच्या कठीण परिस्थितीमध्येही कशी साथ देतात हे पाहायला मिळत आहे.